नमस्कार, माझं नाव सौ स्नेहल राहुल चव्हाण. मी प्रभाग नंबर चौदा ब मधून अपक्ष उमेदवार, शिट्टी आमचं चिन्ह आहे. माझं education B Com, M A literatures आणि मी स्वतः एक शिक्षिका आहे. आज तुमच्यासमोर मी येते तर राहुल चव्हाण साहेबांवरती जो अन्याय झाला, जो शेवटच्या घटकेला त्यांचं तिकीट कापलं गेलं, त्यांना एवढे ते एकनिष्ठ नगरसेवक असताना सुद्धा त्यांना ह्या गोष्टीचा लाभ दिला नाही की ते महानगरपालिका निवडणूक यंदाची दोन हजार सव्वीस हे त्यांनी लढवू शकले नाहीत काही गोष्टींमुळे. पण ह्या गोष्टीचा आम्हाला राग नाही, द्वेष नाही. आम्ही ह्या गोष्टीवरती न काही विचार करता आम्ही अपक्ष उमेदवारी धरली आणि शिट्टी हे चिन्ह घेऊन आम्ही ह्या समाजामध्ये उतरलो. आमचा दोघांचा नवरा बायकोंचं एकच महत्त्वाचं ध्येय आहे की आपल्या प्रभागात विकास कामे आम्ही करत चालू. आतापर्यंत दोन हजार पंधराला जेव्हा राहुल चव्हाण साहेब नगरसेवक झाले तर त्यावेळेला तेव्हापासून आतापर्यंत त्यांनी खूप प्रभागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला आणि केलेला सुद्धा आहे. जसं सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे की प्रभाग चौदा हा सगळ्यात पहिला पूर, जो जेव्हा महापूर येतो हा सगळ्यात पहिला फटका आमच्या प्रभागातल्या लोकांना बसतो. आमच्याकडच्या लोकांना खूप ह्याची दैनंदिन अवस्थाकडे समोर जावं लागतं. पण ह्या गोष्टीला न खचता आम्ही आमच्या लोकांसाठी एक निष्ठेने रात्र दिवस आम्ही कष्ट करून त्या लोकांचं सगळे हाल जे होत होते ते आम्ही पार पाडून त्यांना समाधानाने ठेवायचा प्रयत्न पूर्णपणाने केलेले आहेत. ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा जर साहेबांचं तिकीट असं डोलावलं जात असेल तर आमच्याकडे एकच पर्याय राहिलेला होता, तो म्हणजे अपक्ष पद, अपक्ष उभा राहावं आणि लोकांच्या समाजकारणासाठी आम्ही पुन्हा त्या पदावरती येण्यासाठी निवडणूक लढावी. आम्ही न खचता, न पाठीमागे पाय घेता, न कुणाच्यावरती आड अप आड घालता ह्या गोष्टीला आम्ही सगळं माघार टाकून मी, माझे मिस्टर राहुल चव्हाण, आमच्या प्रभागातले सगळे लोक, आमचे बरोबरचे मित्र, बंधू भगिनी जे आमच्याबरोबर एकजूट एकनिष्ठाने सगळीकडे पळत आहात, कारण आमच्याकडे खूप कमी दिवस राहिले. दहा दिवसाच्या अवधीवरती आम्ही ह्या पूर्ण प्रभाग जो पंचवीस हजार वॉर्ड आहे लोकांचा त्यांच्यापर्यंत पोहोचायचा आम्ही पूर्णपणाने प्रयत्न करतोय. ह्याच्यातून आमच्याकडून थोडंफार कोणाकडे भेटायचं वगैरे राहिलं असेल, पोचायचं राहिलं असेल तर ह्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे की आम्ही जे आत्तापर्यंत काम करत आलो ह्याच एकनिष्ठापणाने आणि प्रामाणिकपणाने तुमच्यासाठी पुढे कायम काम कम करत राहू. मी जर पुढे नगरसेविका म्हणून जर निवडून आले तर ह्याच्यात भागात विकास काम करायचे, महिलांना सुशिक्षित करायचं, त्यांना त्यांच्या पायावरती उभा करायला पूर्णपणाने मदत आणि पूर्णपणाने प्रयत्न मी करणार. मी स्वतः शिक्षिका आहे, त्याच्यामुळे मला हे माहिती आहे की एक महिला शिकणं हे कुटुंबासाठी खूप गरजेचं आहे. ज्या घरात सुशिक्षित महिला असते त्या घरातलं कुटुंबाचं पाया खूप घट्ट राहतो, मुलं शिकतात, संसार सुखाचा होतो आणि आपलं समाजही सुद्धा खूप मोठं आणि खूप पुढे जातं. ज्या वेळेला महिला ही सुशिक्षित राहते त्यावेळेला समाजामध्ये समाजकारण, सगळ्या गोष्टीच्या आपल्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी असतात, ज्या मूलभूत गरजा असतात, हे प्रामाणिकपणाने व्यवस्थित पार पडले जाते. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.